या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679.
स्वर्गीय महेश अण्णा कोठे यांच्या जयंतीनिमित्त विवेकानंद विद्यालय सोलापूर येथे 61व्या जयंतीनिमित्त शैक्षणिक साहित्य खाऊ वाटप करण्यात आले. स्वर्गीय महेश अण्णा कोठे यांच्या 61व्या जयंतीनिमित्त विवेकानंद विद्यालय, अविनाश नगर, अक्कलकोट रोड, MIDC येथे शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व खाऊ वाटप करण्यात आले. स्वर्गीय महेश अण्णा कोठे यांच्या 61व्या जयंतीच्या औचित्याने नगरसेवक विनायकदादा कोंड्याल यांच्यातर्फे शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी प्रमुख उपस्थिती म्हणून डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे, नगरसेवक प्रथमेश कोठे, नगरसेवक शशिकांत कॅंची, विद्यालयाचे संचालिका सौ धनश्रीताई कोंडाल, मुख्याध्यापिका सौ शैलजा सुतार मॅडम, सौ वैशालीताई गोली मॅडम उपस्थित होते. या प्रसंगी मनोगत व्यक्त करताना नगरसेवक विनायक कोंडाल यांनी स्वर्गीय महेश अण्णा कोठे यांच्या कार्यात विकासात्मक दृष्टिकोन व सर्वसमावेशकपणा यांना उजाळा दिला. नगरसेवक प्रथमेश कोठे व डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे, सौ धनश्रीताई कोंड्याल यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले.
अण्णांची भरपूर आठवणी या ठिकाणी आहेत. आपल्याला माहित आहे की महेशांना कोठे हे नगरसेवकांचं कारखाना म्हणून या ठिकाणी आपल्याला माहिती होतं. आज बरे थोडी राजकीय अस्थिरता या ठिकाणी महेशांना आली होती, पण कधी हार मानले नाहीत. या ठिकाणी आम्हाला 25-25 नगरसेवक या ठिकाणी महापालिकेमध्ये निवडून आणायचं, प्रत्येक नगरसेवकांना 2-2 कोटी निधी द्यायचं आणि तुम्ही लोकांची सेवा कसं करायचं हे महेशांना शिकायसारखं होतं. आज तुम्हाला सांगतो, आपल्या या भागाचं कायापालट जे काय झालंय ते फक्त म्हणजे फक्त महेशांना कोठे साहेब यांच्यामुळे झालं. अण्णांनी आम्हाला मोठं केलं, भरपूर निधी दिला आणि काम कसं करायचं हे पण शिकवलं. महापालिकेमध्ये काम करत असताना 80% समाजकारण आणि 20% राजकारण कसं करायचं हे महेश अण्णांनी या ठिकाणी शिकवलं. वयाच्या 21व्या वर्षी त्या ठिकाणी आम्ही नगरसेवक म्हणून निवडून गेलो, अपक्ष म्हणून निवडून आलो. महेश अण्णांच्या माध्यमातून अण्णांनी भरपूर निधी दिले. या भागामध्ये काही रस्ते नसतील, ड्रेनेज असेल, रस्ते, ड्रेनेज, पाण्याची व्यवस्था काही नव्हती. अण्णांनी फक्त तुम्ही चला पुढं, काम कसं करायचं मी तुम्हाला निधी देतो.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध.
प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.